पोरं बघा, पोरा पोरान्या पप्पा बाबा पहिल्यांदा एवढे ह्याच्यातनं आले. इथं आई बाबा कुठं बसले बघा जेवायला, मस्त झाडाखाली. आपल्याला जेवढी तहान लागतंय. काय आणलं? हा इथं ठेव जरा, साधा होऊ दे, खूप थंड आहे. ठेव ठेव. आपल्याला जेवढी तहान लागते तर ते गाईला गौरांची पाणी देत आहे ना जन.
तिला पण आता हात.
दे दे दे, पिऊ दे, तहान लागतंय ना. भाकरी दिली. सावकाश सावकाश सावकाश, मारू नको.
ए नको, घाबरते, तिला पाणी पिऊ दे.
राहू दे, पिऊ दे.
पाटीला पाटी हो, पाटी हो, पाणी पिऊ दे.
तहान लागले.
अजून एक यान म्हणाली, म्हणाली अजून एक भरून आण. अरे ती घाबरते, थांब, सोड तू, पाटी हो, ती घाबरते उगाच.
गौरांची बघ घाबरते, थांब.
ये P Tu P.
P P P. Hello, good morning. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, मस्त सुंदर सकाळ झालेलं आहे. इथं ऊन कमी आहे जरा आणि माझी अंघोळ झालेली आहे. आता आई चालल्यात, पूजा झालेली आहे, तर चहा ठेवला आहे आणि सीताफळ एकदम छोटूशी आलेली आहेत. सोनू कुठं झाला? गौरांश कुठं चाललाय का? गौरांची राणी बघा, ये गौरांची राणी. आणि सकाळी मस्त त्याने गाईला भाकरी टाकली, पाणी दिलंय. चाललंय मस्त त्याचं. उठतोय, उठला.
तिला चीट पण नाही ना काय, आता वरत पण नाही आला आपल्या गाडी.
हा तो सांगतोय पप्पा मला गाडी मागवा. कशी अशी तो चित्र दिसणार, मग त्याच्यावर बटन दाबायचा, मग असा बटन दाबायचा, मग ती अशी अशी रॅप काय बोलतात गुंडाळून येणार पार्सल, असं काय काय बडबड करायला लागलाय. आणि त्याचा तो मस्त enjoy करायला लागलाय. काल रात्री हर्षने बॉल घालवला तिकडं, तर त्या साईडला आता जरा बघायचं आहे, कारण मग ते दोघंजणं बॅट बॉल मस्तपैकी खेळतात. आणि इथं पेरूचं झाड. तर चला संध्याकाळी पण कुठंतरी जायचं आहे, बघूया. भाऊसुद्धा येणार आहेत.
तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्लॉग सध्या येणार नाहीत, कारण नंतर येणार व्लॉग. आता अपलोडच होत नाही, अपलोडच होत नाही बिलकुल. किती वायफायचा यांचा हॉटस्पॉट घेऊन चालू केला तरी नाही, माझा डाटा चालू करून घेतला तरी नाही. त्याच्यामुळं मी आता अपलोड करून द्यायचं काम करते. झालं तेव्हा मी पब्लिक करून देणार. तर छान थंड पाण्यामध्ये आंघोळ केलेली आहे आणि आजसुद्धा दाखवणार आम्ही जर खेळलं वगैरे तर. गौरांशला खूप मज्जा येते इथं, रात्रीचं खेळतो दम असा. मी बोललो एवढा थकलास तू? नाही थकलो नाही मी, फ्रेश आहे, फ्रेश आहे बघ, असा बोलतो. आणि इथं सावलीत ना मस्त थंडगार हवा येते. यांचं तिकडं नळाचं काम थोडंसंच बाकी आहे, तर ते करतात ते. एका साईडला चहा ठेवला आहे मी आणि दूध होता तो झाला खराब, काल लाईट नव्हती दिवसभर त्याच्यामुळं. तर आता कोरा चहाच ठेवला आहे मी. तर चला बघूया तिकडं काय काम चाललंय ते. आणि इकडं काम चालू झालेलं आहे.
बालाई आमच्या.
Good morning.
Good night.
Good morning Sonu.
पप्पा, पप्पा,
Good morning पप्पा. गुड मॉर्निंग बोला.
Morning morning.
Morning morning. इथं बसवायचं आहे का कनेक्शन?
ओ पप्पा,
म्हणजे नुसती चावी लावायची इथं.
त्या गाडीचा तिला पडला पण नाही, तिला खाली पण जातो, खाली जातो ते.
गाडीचं चालू झालं. आणि त्या साईडला चाललंय ते म्हणजे
आणि तिला एक खिडकी असते, तिला खिडकी पण असते, तिला अशी वरची अशी करायची,
ते हे बसवायचं, रॉड बसवायचे ते. आजी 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 बाजी पोची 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 पोची.
मग ते निघतं आणि अशी गाडीला पकडायची आणि न्यायची, मग ती अशी जाते.
आणि आता चहा पिऊन झालंय. आता नाश्त्यासाठी तेल कांद्यावर जवळा बनवते, जवळा चपाती. ओ चला, नाश्ता झाला, चला. गौरांश, ए गौरांश, तू दात नाही घासत?
नाही, तो बोलतो माझा दात किडू दे.
जा, चला हो, झाला नाश्ता. नाश्ता हा जवळा बनवलाय,
झाला, चल ठीक आहे. एवढंच एवढंच काढणे काय.
जवळा आणि चपातीचा नाश्ता. चल सोनू जा, हर्ष मामा दात घासतोय, तू नाही घासत?
तो बोलतो माझे दात खराब झाले पाहिजेत, मी नाही.
खराब झाले पाहिजे का रे बाबू?
घालायला किती बोरिंग होता ना.
बोरिंग होत ना.
ह्याला सगळ्यात कसा बोलते, दात घासायला किती बोरिंग होतं ना.
मगाशी पण तेच बोलत होता. हर्ष बोलत चल दात घासायला.
अरे देवा, याला आता इंटरेस्टिंग कामं द्यायला लागतील, सगळं बोर होते त्याला.
अरे पाईप वर निघतं.
देवा देवा, काय गौरांचे हा दात घासायला किती बोरिंग होतं ना.
दात घासायला किती छान वाटतं ना.
मग जा, हर्ष मामाने घासले जा. लयच ऊन आला ना का कडक ऊन येत आहे, सावली आली की बरं वाटतं जरा. अजून पाईप गाड्याचं काम चाललंय. चला, मी तर चहा चपाती खाल्लेली आहे आणि आता जरा जवळा चपातीचा नाश्ता देतो. चलो कामगार पक्ष. ताईंनी दिले मला तांदळाची भाकरी बनवून, तर आता मी खाते जवळा आणि भाकरी. लाटून भाकरी बनवलेली आहे त्यांनी. काय आहे धर, वास आलाय ना जवळ्याचा मांजरीचा. बघ खाल्ली नाही, जा तिकडं चल. चला नाश्ता करून मस्त जी भांडी होती ती घासून झालेले, थोडेसे कपडे धुवून घेतले. आता जेवणाचं आई बघतील, बोंबलांचं अंड्याचं कालवण बनवणार आहेत आणि संध्याकाळी कोण बाबांचे मित्र येणार आहेत ते आणणार आहेत भाकरी आणि चिकन असं काहीतरी बनवून बघूया. आता मी बॉल शोधून आणला आहे गौरांचा, तर ते दोघं चालले बसलीत खेळतात चालू आहे. तर चला आता मी जाऊन बसते जरा, बघते अपलोड होते की नाही ब्लॉग. आपल्याला जेवढी ताण लागतंय. काय आणलं? हा इथं ठेव जरा, साधा होऊ दे, खूप थंड आहे. ठेव ठेव. आपल्याला जेवढी ताण लागते तर ते गाईला गौरांची पाणी देत आहे है ना जन.
तिला मी तिला आता पण तिला पण आता हात लाव.
दे दे दे, पिऊ दे, ताण लागतंय ना. भाकरी दिली.
हो.
सावकाश सावकाश सावकाश, मारू नको,
ए नको, घाबरते तिला, पाणी पिऊ दे.
राहू दे, पिऊ दे.
पाटीला पाटी हो, पाटी हो, पाणी पिऊ दे तिला.
ताण लागले.
अजून एक यान म्हणाली, म्हणाली अजून एक भरून दे म्हणा. अरे ती घाबरते, थांब सोड तू, पाटी हो, ती घाबरते म्हणा.
गौरांची बघ घाबरते, थांब.
ये P तू पी,
P P P, पाणी पिऊ दे, पाणी पिऊ दे.
हे घे.
अरे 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 अरे, तू इकडं हो सोनू.
घाबरते, चल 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 ती
ये पाणी पी, ये पाणी पी, ये बोल, पाणी पी, पाणी पी.
चला आतमध्ये, ती पिला आता पाणी. चला आतमध्ये ती घाबरते.
पीते, चल पी पी, पाणी पी.
चल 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 आतमध्ये.
चालली. पाणी पाणी पी, पाणी पी. हे पत्रे, इकडं बोंबला ना कांदा आणि इकडं चाललंय भात झालेला आहे, अंड्याचं कालवण, भेंडी.
आई, एक तुम्हाला प्रश्न येतो का? एक
विचार,
एक हा, आता समज
उत्तर देतात का बघू, विचार.
एक एक घरान आग लागली हा, तर त्याही ॲम्ब्युलन्सला बोलवलंय.
ए
त्याच्यामध्ये अजून एका घराला आग लागली. ॲम्ब्युलन्स पहिले कंच्या घराच्या आग विझवल सांगा.
जो समोर असेल त्याच म्हणायचं.
ॲम्ब्युलन्स तर आगच नाही विझवत.
आणि
माझा पण तसाच झाला.
फायर ब्रिगेड बोला.
इथं आई बाबा कुठं बसले बघा जेवायला,
ते नखरे मारी कुठे गेला?
मस्त झाडाखाली.
तांगड करते की हो.
एवढं ऊन आहे. इकडे यांचं चाललंय बॅट बॉल. चटाई आणलेले इथं,
जेला गलती बोल. हा, गलती जेला बोल.
जागे होऊन. पोऱ्याची दहशत किती आहे हा,
हे, अरे काय करतो तो?
मरायला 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 मरा.
बस, माझा सोनू आहे ह्यो. माझा सोनू आहे, बस खाली.
सोनू मारतोय.
लगेच मारायला धावतोय सोनू,
माझा सोनू आहे तू, बस.
लाडकते लगेच सोनू.
गुदगुदे बर, गुदगुदे बर.
सोड सोड.
बघ खेकडा, बघ खेकडा, बघ कसला मोठा आहे.
बापरे, लाट लाटा बघ ना कुठं आल्यात.
अरे खेकडा बघ कसला मोठा आहे.
आयुष्यपत
अरे खेकडा दाखव ना त्यांना.
थांब, लाटा बघ कुठं पर्यंत आल्यात. पाय भाजतात.
अरे थांब रे बाबा, थांब पप्पा नाही.
मला खायचं आहे.
लाटा बघ. आलो आम्ही बीचवर, श्रीवर्धनच्या बीचवर. लय पाय भाजायला लागले. या! चल थांब, तू एकटा जाऊ नको. आली आली आली, किती मोठी लाट आणि इथपर्यंत येत आहे. हा किती जवळ आहे ना. सोनू एकटा जाऊ नको. चल ये.
आली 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 आली. किती मोठ्या मोठ्या लाटा येतात, बापरे.
अरे कोणच नाही आला असलं.
जाऊ दे, हे बघ, इथपर्यंत पाणी येते.
सगळी दखर असतात. मला तर काय वाटतंय का आश्चर्यचकित पहिल्यांदा बाबा पवायला येणार बकर.
कोण
बाबा पवायला येणार. आश्चर्यचकित. माती उडवी ना
आली? छी छी छी, गंदा पाणी.
मरणाचे.
टी शर्ट काढायला पाहिजे.
ये पोरू.
पोरं बघा, पोरा पोरान्या.
पाच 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 पाच
पप्पा बाबा पहिल्यांदा एवढे ह्याच्यात आले.
पाच पाच जास्त.
ए वा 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 वा, इकडे बघा. याहू! आज फुल मज्जा करणार आहे तो, फुल बोलून आलेला आहे. आणि आज पप्पा आहे ना, हा पप्पा आज तुम्ही त्याला खेळवा छान. कधीतरी पप्पाचा लाभ भेटते त्याला, तर आज भेटलेला आहे नशिबाने.
नशिबानी.
पण लय पाणी पुढं किती आलंय ना.
हा मोठी करते यार.
हा आता फोन देऊन येते आईंकडं. खूप मोठी भरती आहे, कारण पाणी इथपर्यंत यायला लागलंय.
भिजलो बघ.
हा मस्त वाटतंय ना?
मोठी लाट आली. अख्खा भिजलो भिजलो मज्जा नाही येत.
कसं वाटतंय? मज्जा नाही आहे अजून. आतमध्ये लय मोठी भरती आहे त्याच्यामुळं, कारण पाणी इथपर्यंत येतंय. इकडं नको फेकायचं नाही, जा पाण्यात. गौरान पाण्यात जा, पप्पा आहेत, जा पाण्यात. तर मी फोन जरा आईंकडे देऊन येते आणि आपला थोडासा आनंद घेते. थोडं थोडं खेळून झालेलं आहे आमचं सगळ्यांचं. इकडं बसले ती
गोला गोला
आणि गोला आणि मोला गरम होतय.
गोला गोला.
माझं.
चला चाललो आता घरी.
बघितलं किती शिस्त आहे तिला, मम्मीला विसरून चालले.
मच्छी धुवायची. काय बोलताय?
किती शिस्त आहे तिला, मम्मीला विचारून चालले नाही ते हे आपलं.
<laughs>
बघितलं, अजून पप्पा पण विचारणार नाही तर इथं पप्पाला कुत्रं विचारलं. मला माहितीच नाही काय काय.
पप्पाला त्याच्यात इंटरेस्टच नसते तुम्हाला तर काय. तर मच्छी फ्राय करायला टाकलेले.
गोल बनव आणि.
चला तर बाबांचे कोण फ्रेंड आलेत तर त्यांच्यासोबत आम्ही बीचवर सुद्धा गेलेलो. तिकडनं आलो, मच्छी वगैरे दाखवली बघा. तर अजूनसुद्धा मच्छी फ्रायच चाललेली आहे आमची. आम्ही जेवलेलो आहोत, फक्त जेंट्स पार्टी आहे ती जरा पियाला बसले, मग ती लोक नंतर जेवणार. मच्छी संपली, आता मी भांडी वगैरे घासून घेतली आणि दोन ते ताई आहेत आले त्यांच्यासोबत, म्हणजे त्यांच्या मिसेस, तर त्यांनीसुद्धा खूप मदत केली काय काय करायला. भाकरीसुद्धा घेऊन आलेल्या, चपात्या केल्या आम्ही इथं आणि मच्छी जी काय होती ती फ्राय केली. तर असा गेला आमचा दिवस. तर आत्ता हे बघा दोघंसुद्धा झोपलेले आहेत मस्त. तर आता आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल इकडचे ब्लॉग्स. I hope आवडत असतील तुम्हाला. आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि ब्लॉग्स थोड्या वेळानंतरच येतील, कारण येतं ब्लॉग अपलोडच होत नाही काय, म्हणून मी आजचासुद्धा अपलोड नाही केला. कालचासुद्धा अपलोड झालेला पण तो होतच नाही, त्याच्यामुळं घरी गेलो का मग सगळं करून ठेवणार. ब्लॉग एडिटसुद्धा आजचा राहिला आहे करायचा, तर ते सगळं करणार. तर तुम्ही थोडंसं वाट बघा, जे कोणी एकदम मनापासून व्हिडिओची वाट बघतात त्यांच्यासाठी. तर चला भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.